नमस्कार, Paksiddhi and etc चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे पूर्वीपासून तांब्याच्या भांड्यांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे. धातूच्या भांड्यात खाणं-पिणं शरीरासाठी फायदेशीर असल्याचे प्राचीन काळापासून मानले जाते. त्यातही तांब्याचे भांडे अतिशय शुद्ध समजले जाते. अनेक घरांमध्ये लोक तांब्याच्या भांड्यांचा वापर करतात. पण असं केल्यास आरोग्याला नेमका काय फायदा होतो, तांब्याच्या भांड्यातले पाणी पिण्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? तर आज आपण याचे फायदे पाहणार आहोत. 1. तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी शुद्ध मानले जाते. हे पाणी जुलाब, कावीळ, अतिसार यासारखे अनेक आजार पसरवणाऱ्या जीवाणूंना नष्ट करतात. 2. शरीराच्या अंतर्गत सफाईसाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी फायदेशीर आहे. याशिवाय हे पाणी यकृत आणि किडनी निरोगी ठेवते. कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शनपासून बचावासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवणं लाभदायक असते. 3. पोटाच्या सर्व प्रकारच्या तक्रारींसाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी अतिशय उपयोगी असते. दररोज हे पाणी प्यायल्यास पोटदुखी, ॲसिडिटी, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांवर आराम मिळतो. 4. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचा आरोग्यावर चांगला परिणाम होतो. यामुळे शरीरातील तांब्याची कमतरता भरून निघते. तसेच संसर्गजन्य रोगांपासून म्हणजेच रोग पसरवणाऱ्या जीवाणूंपासून शरीर सुरक्षित राहते. 5. तांब्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्यामुळे शरीराला वेदना, वात आणि सूज येत नाही. संधिवात असल्यास तांब्याच्या भांड्यातून पाणी प्यायल्याने अधिक फायदा होतो. 6. नियमित तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने हृदय निरोगी बनून ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यास मदत करते. याशिवाय वात, पित्त आणि कफच्या तक्रारी दूर करण्यातही फायदेशीर ठरते. 7. अमेरिकन कॅन्सर सोसायटीनुसार कॅन्सरची सुरुवात रोखण्यास तांबे फायदेशीर आहे. यामध्ये कॅन्सरविरोधी घटक असतात. 8. ॲनिमिया अर्थात अशक्तपणा असल्यास तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने फायदा होतो. हे पाणी लोह सहजरित्या शोषून घेते. यामुळे ॲनिमिया असणाऱ्यांसाठी हे पाणी पिणं आवश्यक आहे. 9. तांब्याच्या भांड्यातील पाणी पचनक्रिया सुधारून पचनशक्ती वाढवते. तांब्याच्या भांड्यात रात्री पाणी ठेवून ते सकाळी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. 10. तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने त्वचेवर कोणत्याही प्रकारची समस्या होत नाही. या पाण्यामुळे फोड्या, तारुण्यपिटिका, मुरमे तसेच त्वचेसंदर्भात रोग होत नाही. तसंच त्वचा साफ आणि चमकदार होते. निरोगी आरोग्यासाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे 10 भन्नाट फायदे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.